Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कारण की न्यायालयात न्यायालय एक व्यवस्था म्हणून आणि यंत्रणा म्हणून सुद्धा दबावाखाली घेण्यात आलेली आहे, हे वास्तव आपल्याला विसरून चालणार नाही. पक्षांतर कसं करायचं याबद्दलची एक बेकायदेशीर बाराखडी प्रस्थापित करणारा निर्णय म्हणून राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाकडे आपल्याला बघायला पाहिजे. या निर्णयामध्ये एक आणखी घटक आहे जो अत्यंत महत्त्वाचा किंवा तसं पाहिलं तर फालतू माणूस, पण महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाच्या पदावर बसलेला, ते म्हणजे आपले राज्यपाल राहुल नार्वेकर यांनी अन्यायाचं नाव न्याय ठेवलेलं आहे.
पुण्यातील विधितज्ञ ॲडव्होकेट asim sarode यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं हा निर्णय घेतला. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखालील तीन सदस्य समितीनं हे निर्देश दिलेत. पण नक्की बार काउन्सिलनं काय कारण दिलं, कशामुळे सनद रद्द झाली, तेच या व्हिडिओतनं समजून घेऊया. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. ॲडव्होकेट असीम सरोदेंनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात काही वादग्रस्त वक्तव्य केली. त्यांच्या वक्तव्यांमुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला आणि न्यायालयांविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार एका तक्रारदारानं दाखल केली. आता ते तक्रारदार कोण आहे त्याच्याकडे आपण वळणार आहोत, पण त्याच्या आधी असीम सरोदेंनी नक्की काय म्हटलं होतं ते बघूया. असीम सरोदेंचं वक्तव्य अशोभनीय, गैरजबाबदार व बदनामीकारक असल्याचं नमूद करून बार काउन्सिलकडे याबाबत त्या तक्रारदारानं तक्रार केली. तक्रारदारानं एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी दिली, पण त्यांनी ती नाकारली. त्यामुळे आता त्यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं असीम सरोदे यांच्या भाषणाचा ट्रान्स्क्रिप्ट आणि व्हिडिओ क्लिप्स पाहिल्या. व्हिडिओमध्ये असीम सरोदे स्पष्टपणे म्हणताना दिसत आहेत की राज्यपाल फालतू आहेत व न्यायालय दबावाखाली आहे आणि सरकारच्या बाजूनं निर्णय दिले जातात. या त्यांच्या विधानांमुळे त्यांच्यावरती ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. अशा विधानांमुळे नागरिकांमध्ये न्यायालयाबद्दल अविश्वास निर्माण होतो असं सुद्धा या समितीने म्हटलेलं आहे. न्यायव्यवस्था आणि संविधानिक पदं यांचा आदर राखणं ही वकिलांची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. वकील हा ऑफिसर ऑफ the court असल्यानं त्यानं न्यायसंस्थेविषयी संयम आणि सन्मान राखला पाहिजे असं बार काउन्सिलच्या समितीचं म्हणणं आहे. आता सनद रद्द झाल्यानं नेमकं काय होईल? असीम सरोदे हे सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी असणाऱ्या वकिलांपैकी एक आहेत, पण त्यांना आता कोर्टात हजर राहता येणार नाही आणि त्याचबरोबर त्यांना ॲडव्होकेट ही पदवी जी आहे ती सुद्धा लावता येणार नाही, हे डेझिग्नेशन सुद्धा त्यांना आता वापरता येणार नाहीये. याबाबत बोलताना असीम सरोदे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती त्याच्यातनं स्पष्ट केली. ते काय म्हणाले की ज्या वेळेला आमदार अपात्रतेचा निर्णय आला आणि राहुल नार्वेकरांनी असं सांगितलं की कुणीच अपात्र नाही, त्यावेळेला शिवसेना पक्षाचे उद्धव ठाकरे प्रमुख जे आहेत त्यांनी एक जनता दरबार घेतला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही भाषण करा आणि नेमका हा जो निर्णय आहे तो लोकांना समजावून सांगा सोप्या भाषेमध्ये. त्यावेळेला मी एक भाषण दिलं होतं आणि त्यावरून ही कंप्लेंट जी आहे ती करण्यात आलेली होती. आता तक्रार नेमकी कोणी दिली? या प्रकरणात ज्यांनी तक्रार दिली ते राजेश दाभोळकर हे सांताक्रूझचे रहिवासी आहेत. त्यांचा भाजपसोबतच्या जवळकीवरून असीम सरोदेंनी स्वतः अनेक आरोप केलेत. त्यांचं सोशल मीडियावरती ते ॲडव्होकेट असून आशिष शेलारांबरोबर अनेक त्यांचे फोटोज जे आहेत ते दिसलेले आहेत. तसंच त्यांचे फोटोज ते सोशल मीडियावरती त्यांनी शेअर केलेले आहेत. राजेश दाभोळकरांनी कधी वकिली केली असेल असं मला वाटत नाही, ते ग्रेट आहेत असं असीम सरोदे त्याच्या पुढे सार्कॅस्टिकली म्हणालेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की मी त्यांना हे विचारलं सुद्धा होतं की तुम्हाला नक्की कशाचा राग आलाय, मी जे काही बोललोय त्याचा तुम्हाला राग आला असेल तर मी तुमची माफी मागतो, पण माझ्या वक्तव्यासाठी मी माफी मागणार नाही असं त्यांनी असीम सरोदेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आता सनद कधी नेमकी रद्द केली जाते, हा निर्णय जो आहे तो बार काउन्सिलनं का घेतला ते आपण थोडक्यात बघूया. ही परिषद जी आहे ती advocates act nineteen sixty one अंतर्गत काम करते, जो वकिलांच्या व्यवसायात प्रवेश, त्यांचे व्यावसायिक वर्तन आणि त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाच्या कारवाईचा नियम आणि कायदे निश्चित करतो. बार काउन्सिल ऑफ इंडिया नैतिक आणि व्यावसायिक स्टँडर्ड्स ठरवतं, जी वकिलांनी पाळणं अपेक्षित असतं. वकिलांच्या वर्तनावर लक्ष ठेवणं आणि व्यावसायिक वर्तनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई करणं ही त्यांची जबाबदारी आहे. वकिलांनी त्यांच्या क्लायंट्स बरोबर न्यायालय किंवा समाजप्राप्ती असलेल्या त्यांच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांचं पालन जर केलं नाही तर परिषद जी आहे ती त्यांच्यावरती कारवाई करू शकते किंवा ते हे सगळं पालन करतायत याचं परिषदेला खात्री करणं हे गरजेचं असतं. बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या सर्वात महत्त्वाच्या अधिकारांपैकी एक म्हणजे व्यावसायिक गैरवर्तनाचे दोषी आढळल्यास वकिलांचा परवाना निलंबित करण्याचा त्यांना अधिकार असतो. वकिलांचा परवाना निलंबित करणं ही काउन्सिलनं केलेली एक गंभीर कारवाई आहे, कारण ती वकिलाला वकिलीचा सराव जो आहे तो करण्यास, न्यायालयात किंवा न्यायाधिकरणांसमोर हजर राहण्यास किंवा निलंबनाच्या कालावधीत ॲडव्होकेट ही पदवी वापरण्यास मनाई करते. व्यावसायिक गैरवर्तनामध्ये क्लायंटच्या निधीचा गैरवापर करणं, कायदेशीर काम न करता जास्त शुल्क आकारणं, अप्रामाणिक किंवा अनैतिक वर्तनात सहभागी होणं किंवा कायदेशीर व्यवसायाची बदनामी करणारे इतर कोणतेही कृत्य याच्या सगळ्यामध्ये समाविष्ट असतं. याच्यावरही कारवाई जी आहे ती केली जाऊ शकते. जर बार बार काउन्सिल ऑफ इंडियाला अशा गैरवर्तनासाठी एखादे वकील दोषी आढळले तर ते शिस्तभंगाची कारवाई करू शकतात आणि दंड सुद्धा आकारू शकतात, ज्यामध्ये वकिलांचा परवाना निलंबित करणं याचा सुद्धा समावेश आहे. असीम सरोदे हे अनेकदा राजकीय विश्लेषण करत असतात, मीडियाशी संपर्कात असतात, अनेकदा ते मीडिया बाईट देत असतात आणि त्यांच्यावरती अनेकदा टीकाही केली जाते. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.